नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. सध्या मार्केटची अशी विचित्र स्थिती आहे की मार्केट तेजीत जात आहे पण ते टिकाव धरत नाही आहे. म्हणजे एखाद्या माणसाची तब्येत सुधारतीये पण ती टिकत नाही आहे, पुन्हा पुन्हा काहीतरी होत आहे. प्रत्येक ठिकाणी ही स्थिती आहे. मार्केट टिकलं पाहिजे, त्यामुळे मार्केट टिकत नाही आहे असं दिसल्यावर प्रॉफिट बुकिंग होत आहे. म्हणजे आधी कोंबडी की आधी अंड, म्हणजे प्रॉफिट बुकिंग होत आहे म्हणून मार्केट पडत आहे. गुंता खूप वाढला आहे कारण महागाई खूप वाढते आहे आणि या महागाईचा परिणाम एफ एम सी जी शेअरवर होतो आहे. तुम्ही बघाल तर Britannia, Nestle, H U L या कंपन्यांच्या शेअरवर परिणाम होतोय. म्हणजे स्लोली पण या कंपन्या कंपन्यांचे शेअर वाढत नाही आहेत, तेजीत जात नाही आहेत. म्हणजे काल मॅनेजमेंटची मुलाखत ऐकायला मिळाली तर त्याच्यामध्ये ते सांगतायत की क्वालिटी प्रॉडक्ट जे आहेत त्या क्वालिटी प्रॉडक्टचे भाव अस अर्थातच जास्त असतात आणि महागाईमुळे ते भाव परवडत नाहीत, तर त्याच्या सगळ्याच्या सेल्सवर परिणाम होतोय असं मॅनेजमेंटनी सांगितलं आहे. त्यामुळे ते शेअर मंदीत येतात. अमेरिकेमध्ये पॉवेलची मुलाखत होती, भाषण होतं, तर ते सांगतायत की रेट कट करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारची घाई करणार नाही. हे सांगितलं खरं, पण त्याचबरोबर गरज पडेल तसे आम्ही नियमात बदल करू. म्हणजे त्यांच्या एक रिजनल ज्या बँका होत्या, एक न्यूयॉर्क बँक क्रॉप या बँकेमध्ये त्यांनी फंड्सचं इन्फ्युजन केलं. त्याचप्रमाणे बाकीच्या बँका, लेंडर्स यांना ज्याप्रमाणे गरज लागेल त्याप्रमाणे आम्ही नियमात बदल करू असं त्यांच्या सेंट्रल बँकेने, म्हणजे जी बँक आपल्या इथे रिझर्व्ह बँक आहे तशी तिथे से फेड फेडरल बँक आहे, तर त्या बँकेने किंवा फेड म्हणतो आपण त्याला, अमेरिकेची सेंट्रल बँक. तर त्या त्यांनी सांगितलं की बँकांना जशी गरज लागेल तशी लिक्विडिटी कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल याचा आम्ही विचार करू, नियमात बदल केले जातील. पहिल्यांदा ते सांगत होते की एकोणीस टक्के फंड्स तुम्ही ठेवले पाहिजे, तर आता ती अट पण काढून टाकली. ती अट काढून टाकल्यामुळे पैशाचा पुरवठा वाढणार आहे, म्हणून मार्केटला अधिक आनंद झाला. जॉब ओपनिंग मात्र सव्वीस हजारांनी कमी झालं. खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्या अमेरिकेतल्या वाढल्या. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी खरेदी केली आहे दोन हजार सातशे सहासष्ट पॉईंट पंच्याहत्तर कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सुद्धा खरेदी आहे दोन हजार एकशे एकोणपन्नास पॉईंट अठ्ठ्याऐंशीची. मन्नापुरम, एम जी एल आणि झी एंटरटेनमेंट हे शेअर बॅनमध्ये आहेत. पी सी आर म्हणजे पुट कॉल रेशो एक पॉईंट बत्तीस आहे. बॉन्ड यील्ड मात्र थोडंसं कमी झालं, ते चार पॉईंट अकरा आहे. क्रूड त्र्याऐंशी पॉईंट दहा आहे आणि डॉलर इंडेक्स एकशे तीन पॉईंट सत्तावीस आहे. महिंद्रा अँड महिंद्राच्या प्रमोटर ग्रुप पॉईंट पंच्याहत्तर टक्के स्टेक विकणार आहेत. एक हजार नऊशे अकरा ते एक हजार नऊशे सत्तर अशा शेअरच्या भावाने हा स्टेक विकणार आहे, पण यानंतर मात्र स्टेक विकला जाणार नाही असं प्रमोटर ग्रुपनी सांगितलं. एन एल सी इंडियामध्ये ओ एफ एस होणार आहे. पाच टक्के स्टेक सरकार विकणार आहे. ओव्हर सबस्क्रिप्शन ऑप्शन दोन टक्क्याचा, म्हणजे खूप मागणी आली तर आणखीन दोन टक्के स्टेक सरकार ओ एफ एसमधून काढेल. सात मार्च म्हणजे आज आणि अकरा मार्च ह्या दोन दिवस हा ओ एफ एस चालेल. त्यामुळे सरकारची हिस्सेदारी जी आहे ती पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी होईल.
ज्युपिटर वॅगन, ज्युपिटर वॅगनला एक कॉन्ट्रॅक्ट रेल्वे बोर्डाकडून मिळाले. हे कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग करायचं आणि सप्लाय करण्यासाठीचं कॉन्ट्रॅक्ट आहे. दोन हजार दोनशे सदतीस B O S M wagons आणि हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते नऊशे छप्पन पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटींचं कॉन्ट्रॅक्ट आहे. त्याचप्रमाणे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्टचं कॉन्ट्रॅक्ट होतं, त्या त्याच्यामध्ये काही सुधारणा केली गेली. या कॉन्ट्रॅक्टची किंमत आधी सत्तावीसशे कोटी होती, आता त्याच्यात सुधारणा करून पाच हजार सत्याहत्तर कोटीचं हे कॉन्ट्रॅक्ट केलं गेलं. G P T infra, North Central Railway Agra यांच्याकडून एकशे पस्तीस कोटीची ऑर्डर जी पी टी इन्फ्राला मिळाली. एशियन पेंट, एशियन पेंटची जी सबसिडियरी आहे तिने गुजरात केमिकल पोर्टबरोबर एक करार केला आहे. इथेलिन स्टोरेज करायचं आणि हँडलिंग फॅसिलिटी याच्यासाठी एक युनिट स्टेट सेटअप करायचं आहे. ते युनिट सेटअप करण्यासाठी एशियन पेंटच्या सबसिडियरीनी हे हा करार केला आहे. यू पी एलची जी सबसिडियरी आहे ती सौदी अरेबियामध्ये मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी सेटअप करण्यासाठी त्यांनी करार केला आहे. सुबॅक्स यांना दोन पॉईंट दोन मिलियन डॉलर्सचं डील त्यांनी साऊथ ईस्ट एशियाच्या टेलिकॉम ऑपरेटरबरोबर केलं आहे. बिझनेस ॲश्युरन्स आणि फ्रॉड मॅनेजमेंटसाठी हे डील केलं गेलं आहे. प्रेस्टीज ते तीनशे सहा अपार्टमेंटचं दोन मोठे टॉवर बंगलोरमध्ये रेसिडेन्शियल प्रोजेक्ट बांधणार आहे आणि त्याच्यामधून आठशे कोटी रेव्हेन्यू त्यांना अपेक्षित आहे. आज कुठले कुठले शेअर्स तेजीत मंदीत राहतील? आज लॉंग वीकेंड आहे हे लक्षात घ्या. लोक पोझिशन ठेवणार नाहीत आणि आज निफ्टीची वीकली एक्सपायरीसुद्धा आहे.
तेजीत Syrma, Jupiter, Car Trade, Dollar, Hindalco, R B L, L G Balakrishnan, Meghmani Organics, U P L, G P T Infra, Exide, Tata Steel, Aavas, B E L, Prestige, I R B Infra toll collection वाढलं आहे. Gujarat Tool Room, J S W Steel, Graphite, H E G, Kotak Bank आणि ॲक्सिस बँक. तर मंदीमध्ये मात्र India Glycol, I G L M G L, Britannia, Nestle, H U L, G N F C आणि अल्ट्राटेक सिमेंट हे मंदीमध्ये राहण्याची शक्यता आहे. मार्केट खूप व्होलटाईल आहे, त्या दृष्टीने तुम्ही लक्ष देऊन मार्केट करा. नमस्ते.